Hello guys, welcome to my YouTube channel. माझी आजची रेसिपी आहे पनीर फ्राईड राईस, मच्छी फ्राय आणि फ्राईड राईस मसाला कसं बनवलेला आहे ते तुम्ही बघा. तर छानपैकी माझा पनीर पनीर राईस तयार झालेला आहे. तर ते तुम्ही बघा कसं झालेलं आहे ते. मी इथे प्रथम पनीर घेतलेला आहे, शंभर ग्रॅम असं पनीर घेतलेलं आहे आणि नंतर त्याचे छोटे छोटे स्लाइस केलेले आहेत. स्लाइस केल्याच्या नंतर ते मी फ्राय आज केलेले नाही आहेत. आणि नंतर मी इथे कांदापात घेतलेली आहे, हे स्प्रिंग ऑनियन, नंतर गाजर आणि शिमला मिरची दोन आणि लसूण. मी आता ही भाजी स्प्रिंग स्प्रिंग ऑनियन कापून घेते. ते एकदम बारीक असे कापून घेणार आहे. जर तुम्हाला हे वरचे ऑनियन पाहिजे असेल तर ऑनियन पण घेऊ शकता, पण मी नाही घेणार आहे, कारण नको आहे मला ऑनियन. मला फक्त ते पत्ते पाहिजे, म्हणून मी त्याचे छोटे छोटे स्लाइस करून घेणार आहे. बघा मी कशी भाजी कट करते ते. एक एक पत्ता घेऊन कापली ना तर ती भाजी एकदम बारीक कापून घेत होते. आणि नंतर तुम्ही सगळे एकत्र घेतले तर जरा जाडसर अशी भाजी कापलेली जाते. आपल्याला भाजी बनवायची नाही आहे, तर आपल्याला फ्राईड राईस बनवायचा आहे, त्यासाठी ही भाजी एकदम बारीक कापणार आहे. त्याच्यानंतर बघा माझी भाजी किती मी बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी शिमला मिरची कापून घेणार आहे. शिमला मिरची पण थोडी अशी बारीक पाहिजे तर बारीक करायची, नाहीतर जरा जाडसर ठेवली तरी पण चालते, असं काही नाही. त्याची बी पण मी काढून टाकते, कारण बी नाही घेत आहे, जास्त तिखटपणा येईल त्यासाठी मी बी नाही घेत आहे, बी मी स्किप करत आहे. आणि नंतर मी इथे गाजर घेतलेला आहे, ते गाजरची पण वरती साल काढून घेणार आहे आणि नंतर त्याचे मी छोटे छोटे स्लाइस करून घेणार आहे. जसं मी मिरचीचे स्लाइस करणार तसेच मी गाजरचे पण स्लाइस स्लाइस करणार आहे. तर बघा मी मिरचीचे पण स्लाइस करून घेते. आणि नंतर हे सगळं मिरची आणि गाजर कापून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी लसूणचे छोटे छोटे स्लाइस करून घेणार आहे, कारण लसूणचा मी तडका देणार आहे. कारण लसूणचा तडका दिल्यानंतर फ्राईड राईस एकदमच छान लागते आणि स्मेल पण खूप छान येतो फ्राईड राईसला. त्यासाठी मी लसूण घेणार आहे आणि लसूण थोडं जास्तच घ्यायचं आहे. इथे मी दोन ते तीन तीन ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे एका टोपामध्ये. आणि नंतर त्याच्यामध्ये जे मी एक ग्लास तांदूळ घेतलेले होते ते तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे.
आणि नंतर दोन मिनटं ठेवून देणार आहे तसंच, कारण तांदूळ चांगले भिजले पाहिजेत म्हणून मी तसंच ठेवणार. आणि जे पाणी ठेवलेलं होतं गॅसवर मी त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि नंतर पाण्याला उकळी आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हे तांदूळ टाकणार आहे, कारण तांदूळला आज मी उकळी घेणार आहे. कारण असंच जर भात शिजून थंड केलं तर तसं पण ते भात होतो, म्हणून आज मी वेगळं करत आहे. तांदूळ मी प्रथम बॉईल करून घेतलेले होते, ते आता मी एका चाळणीमध्ये काढून घेणार. चाळणीमध्ये काढून घेतल्याच्यानंतर त्याचं पाणी सगळं निघून जातो, त्याकरता मी सगळं चाळणीमध्ये ठेवून दिलं ते. पाणी पण माझं सगळं निथळून झालेलं आहे. बघा किती एकदम सुटसुटीत असं भात झालेला आहे. खायला पण छान लागतो आणि फ्राईड राईस पण असा सुट्टाच छान लागतो, एकदम घट्टसर चांगला नाही लागत. त्यानंतर मी इथे टोपामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेते आणि त्यामध्ये जे लसूणचे छोटे छोटे स्लाइस केलेले ते टाकणार आहे. आणि इथे मी भाजी टाकते, गाजर आणि शिमला मिरची आणि पनीर पण मी असंच टाकलेलं आहे, फ्राय नाही करून घेतलेलं आहे. जरा मंद आचेवर ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पनीर पण चांगलं शिजतं आणि गाजर आणि मिरची पण चांगली होते शिजून. आणि शिजून झाल्याच्यानंतर फक्त दोन दोन मिनटासाठी असं आपण ही जी स्प्रिंग ऑनियन होती ती स्प्रिंग ऑनियन त्याच्यामध्ये टाकायची आहे, कारण स्प्रिंग ऑनियन जास्त शिजवायची नाही आहे. प पत्त्याची भाजी असल्यावरती ती थोडी जा लवकरच शिजते, म्हणून जास्त नाही शिजवत बसायची. आणि नंतर मी इथे मच्छी फ्राय करून घेणार आहे. मच्छी फ्राय करण्यासाठी हळद, मीठ, मसाला, लाल तिखट, लाल मिरची पावडर, रवा, आणखीन जर आलं लसूण पेस्ट लावायची तर ते पण लावू शकतो आपण. मी नाही लावत आहे, कारण माझ्या छोट्या मुलीला खायचं असतं, तिला थोडंसं तिखट लागतो, म्हणून मी जास्त काही करत नाही. आणि लिंबूऐवजी कोकम वापरला तरी पण चालतो. इथे मी शेजवान फ्राईड राईसचा मसाला आणलेला आहे, तो मसाला मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे भाज्यांमध्ये आणि सगळं परतवून घेणार, सगळं एकजीव करून घेणार आहे. आणि जे एकजीव झाल्याच्यानंतर जो मी भात शिजवलेला होता तो चाळणीमध्ये काढून ठेवलेला होता, त्यातलं पाणी सगळं निघून गेलं आहे आणि तो आता भात मी इथे टाकणार आहे शिजवलेला आणि छान असं परतवून घेणार आहे, सगळं एकजीव करून घेणार आहे. एकजीव केल्याच्यानंतर हा भात खूप छान असा तयार होणार आहे. बघा तुम्ही पण याची टेस्ट पण छान लागते आणि ते भात कसं झालेलं आहे ते पण मला तुम्ही नक्की सांगा. आणि जर माझं जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच रोज रोज रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत, ज्याची त्याची मर्जी असते. बघा तुम्ही ही रेसिपी कशी आहे ती आणि आवडली तर मला कमेंट करा नक्की. इथे मी मच्छी पण फ्राय करून घेते.
प्रथम मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि नंतर मी इथे सर्व मच्छी टाकलेली आहे फ्राय करण्यासाठी. बघा किती फ्राय करण्यासाठी मंद आचेवरती फ्राय केली तर मच्छीला पण खूप छान कलर येतो आणि चांगली क्रंची क्रंचीपणा पण येतो रवा टाकल्यानंतर. तुम्हाला जर पाहिजे तर कॉर्नफ्लॉवर नाहीतर मग तांदळाचं पीठ जरी मच्छीमध्ये टाकलं फ्राय करताना तरी पण चालेल, पण मी सहसा रवाच वापरते. इथे झालेला आहे माझा फ्राईड राईस. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.